नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत, जी आहे महिला व बाल विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे याचं एक्झामचं नोटिफिकेशन आलेलं आहे. हॉल तिकीट उप उपलब्ध झालेले आहे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस काल एक नोटिफिकेशन आलं होतं की दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येईल, म्हणजे सा सायंकाळी पाच वाजेनंतर हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येईल. तर खरंच ते आज हॉल तिकीट उपलब्ध झालेली आहे. बघा, तर तुम तुमचं तुम्हाला तुम्ही जे अर्ज भरलेला आहे तर त्यामध्ये तुम्ही जे लॉग इन केलेलं आहे त्यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड जर टाकला तर तुमची ते हॉल तिकीट तुम्हाला उपलब्ध होईल. जर ही हॉल तिकीट तुम्हाला हॉल तिकीटची जर जर लिंक म्हणजे माहीत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर कोणती कोणती एक्झाम कोणत्या तारखेला आहे ते आपण इथं बघूया. चला, यामध्ये दिलेलं आहे दहा दहा फेब्रुवारी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे शिफ्ट वाईज एक्झाम होणार आहे. तर पहिली पहिल्या शिफ्टला आहे परिवीक्षिका अधिकारी गट क, दु दुसरी शिफ्टसुद्धा परिवीक्षिका अधिकारी गट क, तिसरी शिफ्ट शिफ्टसुद्धा परिवीक्षिका अधिकारी गट क आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार प पंचवीसला तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहेत आणि वेळ राहणार आहे एकशे वीस मिनिट वेळ राहणार आहे एक्झामला, लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर मग अकरा फे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिल्या शिफ्टमध्ये पहिल्या शिफ्टमध्ये पेपर आहे संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित हा पेपर राहणार आहे. त्यानंतर त्यानंतर दुसरी शिफ्ट दुसरी शिफ्ट आहे, जी दुसरी शिफ्ट आहे ती परिवीक्षिका अधिकारी गट क ची राहणार आहे. आणि दुसरी शिफ्ट आहे दुस दुसरा पेपर लघु लेखक उच्च श्रेणी गट क यांचेसुद्धा आहे. आणि त्यानंतर तिसरी शिफ्ट परिवीक्षिका अधिकारी आणि लघुलेखक निम्नश्रेणी यांचं यांचे म्हणजे अकरा फेब्रुवारीला तीन पदांचे एक्झाम होणार आहे, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पण पण परिवीक्षिका अधिकारी हे एकाच पदासाठी तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे, नऊ, एक आणि पाच अशा तीन शिफ्ट लागणार आहे. त्यानंतर तेरा फेब्रुवारीला तेरा फेब्रुवारीला पेपर आहे ते तीन शिफ्टमध्ये. तर यामध्ये ग स्वयंपाकी गट ड हा एक पेपर आहे फ फर्स्ट शिफ्टमध्ये. फर्स्ट शिफ्टमध्ये दुसरा एक पेपर राहील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क आणि तिसऱ्या शिफ्ट दुसरी आणि तिसरी दुसऱ्या शिफ्टमध्ये संरक्षण अधिकारी गट क अधिकारी कनिष्ठ गट क आणि पा तिसरी शिफ्ट आहे, त्यामध्ये वरिष्ठ लिपिक गट क आणि वरिष्ठ काळजी वाहक गट ड यांची सुद्धा एक्झाम म्हणजे एक्झाम होणार आहे. तर तुम्ही ते हॉल तिकीट म्हणजे काढून घ्याल तर त्यातून तुम्हाला समजून जाईल. आणि मग सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पेपर आहे, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तीन तीन शिफ्ट होणार आहे. त्यामध्ये वरिष्ठ लिपिक गट क पहिली शिफ्ट आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा वरिष्ठ लिपिक गट क आणि जे तिसरी शिफ्ट आहे पाच ते सात वाजेपर्यंतची, त्यामध्ये कनिष्ठ काळजी वाहक गट ड ची एक्झाम राहणार आहे. तर हे प्रवेशपत्र म्हणजे दोन दोन फेब्रुवारीपासून उपलब्ध झालेले आहे. तर तुम्ही हे डाउनलोड करून घे घेऊ घेऊ शकता. आणि हे दहा फेब्रुवारीपासून ते सतरा फेब्रुवारीपर्यंत ही एक्झाम म्हणजे सुरू राहणार आहे. कोणती? महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे. हे आपलं एकात्मिक बाल विकास सेवा योजना मुंबई मुंबईची एक्झाम नाही आहे, म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेच्या एक्झामबद्दल हे नाही आहे, ते लक्षात ठेवायचं. हे महिला व बाल विकास आयुक्तालय पुणेची जी जाहिरात निघाली होती, ज्यामध्ये पर्यवेक्षिका अधिकारी गट क बहात्तर पदे होते, संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित दोन पदे, हे असं सगळं एकूण पदं दिलेली आहे दिलेली होती. तर ती एक्झाम होती, त्या एक्झामबद्दल आहे. म्हणजे ह्यामध्ये एक्झाम फॉर्म कमी असल्यामुळे ही एक्झाम आधी म्हणजे घेण्यात आलेली असणार आणि यानंतर मग सतरा फेब्रुवारीनंतर अंगणवाडी मुख्य सेविकेचे एक्झामचं नोटिफिकेशन येऊ शकते. म्हणजे ते ह्यानंतर त्या एक्झामचा नंबर लागू शकते. म्हणजे सगळ्याचे एक्झाम होणं होत आहेत. म्हणजे असं वाटलं होतं की आदिवासी विभागच्या एक्झाम सुरू आहेत, तर त्या त्यानंतर तीन एक्झाम तीन पदाच्या एक्झाम झाल्या तर त्या नंतर उरलेल्या पदांच्या एक्झामसाठी चं हॉल तिकीट वगैरे उपलब्ध होतील. पण तसं न होता तसं न होता महिला बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे ह्या पण एक्झाम म्हणजे आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेची एक्झाम आहे त्या त्यांचंसुद्धा नोटिफिकेशन आता येऊ शकतो, म्हणजे एका आठवड्यामध्ये वगैरे. तर ही अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. काही काहींना माहीत होते, काहींना होत नाही, त्यामुळे व्हिडिओद्वारे तरी माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ तयार केलेली आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.